चिपळूण रेल्वे स्टेशन समोरील बगीचाची योग्य रीतीने देखरेख न केल्याने दुरावस्था झाली आहे. कोकण रेल्वे अन्याय निवारण समिती अध्यक्ष तथा माजी सभापती शौकतभाई मुकादम यांनी खंत व्यक्त केली असून इकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे.
मी चिपळूण रेल्वे स्टेशनला आज आलेलो आहे.
कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
रेल्वे स्टेशनच्या समोर हा त्यांनी बगीचा केलेला आहे. या बगीच्यामध्ये त्यांनी गवत लावलंय. या गवताला आतमध्ये कारंजे नसल्यामुळं हे बघा, हे गवत सगळं सुकलंय, हे संपूर्ण गवत सुकलंय. थंडीचे दिवस असून ही परिस्थिती आहे या गवताची, तर पुढे उन्हाळ्यामध्ये काय होईल? आणि हे समोरच्या भागामध्ये आहे. आल्यानंतर एंट्री दोन्ही बाजून करत असताना या ठिकाणी हे एंट्रीला हे सगळं दिसतंय, हे काय बरोबर आहे काय बघा, ते संपूर्ण गवत त्या बाजून असं सुकत आलेलं आहे. इथं पाणी मारलं पाहिजे, ते कारंजे पाहिजे. हे कुणाकडे आहे? कोण बघतंय याची देखभाल? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे? कुणाकडे काम दिलेलं आहे? त्याने बघावं ना, हे काय आहे, काय परिस्थिती आहे ही? हे परदेशाला समोर काय केलंय हे बघा. हे थंडीतनं ही परिस्थिती या गवताची आहे बघा, काय आहे हे बघा, काय परिस्थिती आहे ही? हे असं चालतं काय कुठं? एक तर शोबाजी करायची आणि नंतर त्याची परत देखभाल करायची नाही. हे काय म्हणजे असं ते त्यांनी संपूर्ण गवतामध्ये पाण्याची व्यवस्था, ही देखभाल, बगीच्याची देखभाल व्यवस्था माणसं नेहमी पाहिजे, केली पाहिजे. ते उद्घाटन झालं, काम संपलं काय? हा काय येड्या बनवण्याचा धंदा काय येड्यासारखा झाला नाही काय? इथे त्यांनी काय ते कोण अधिकारी आहेत त्यांनी ताबडतोब 4 दिवसात सुधारणा करावी आणि हे सुकलेलं गवत आहे त्याला परत जीवदान देण्याचं काम करावं. हेच मी ह्या सरकारने ह्या लोकांना सांगण्यासाठी आलेलो आहे.